बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. दसरा दिवाळी महोत्सवाला भरघोस ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय. आज आपल्याकडे चक रत्नागिरी खेडवरून आलेले ग्राहक आहेत, त्यांनी बरीच सारी खरेदी आमच्याकडे केलेली आहे. तर त्यांना विचारूया नाथविषयीची प्रतिक्रिया. नमस्ते सर.
नमस्ते.
नाथमध्ये आल्यानंतर सर कसं वाटलं तुम्हाला? तुमचं नाव सांगा आणि कसं वाटलं तुम्हाला काय?
माझं नाव रमाकांत कृष्णा चव्हाण. आम्ही खेड रत्नागिरीहून आलेलो आहोत. हे माझे मित्र भाऊसाहेब कांबळे यांनी आम्हाला या ठिकाणी आणलेलं आहे. अतिशय भव्य मॉल आहे आणि या मॉलच्या पटांगणात पार्किंग त्याची सुविधा सुद्धा छान आहे. त्याचा पहिल्या माळ्यापासून दुसऱ्या आणि तिसऱ्या माळ्यापर्यंत बघत गेलं तर अतिशय म्हणजे प्रत्येक म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्या लागणारे जे फॅशन डिझाईन किंवा जे कपडे आहेत किंवा साहित्यिक साहित्य आहे, त्यांना जीवनावश्यक आहे, असा हा संपूर्ण मॉल आहे. त्याच्यामध्ये की एकदा आत आलं की सगळ्या गोष्टी घेऊन आपण बाहेर पडावं. जसं आम्ही आज आलो तर आमच्या मुलाच्या म्हणजे बस्ता बांधण्यासाठी आलो होतो आणि आम्हाला जे पाहिजे अतिशय उत्तम असं साहित्य किंवा साड्या आणि कपडे आम्हाला मिळाले आणि अशाच प्रकारची सेवा आपल्या हातून घडो अशी परमेश्वराची शुभेच्छा व्यक्त करतो आणि प्रचंड प्रार्थना करतो. आणि आमची आणि इथे आल्यानंतर प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक काउंटर गेल्यानंतर आपल्याला आदबीने अतिशय चांगल्या प्रकारे सेवा दिली जाते. यातच आमचं कसं माहिती का, अर्धी अधिक खरेदी आम्ही यातच करतो की तुमची जी सेवा आहे यामुळे आम्हाला अधिक खरेदी करावीशी वाटते आणि म्हणून प्रत्येकाने यावं आणि या ठिकाणी खरेदी करावं असं मी महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना मी आवाहन करतो. अतिशय उत्तम, अतिशय स्वस्त आणि अतिशय चीपमध्ये हे आपल्याला इथे वस्तू मिळतात. तुम्ही या आणि खरेदी करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान प्रतिक्रिया दिली. अशा प्रतिक्रियाच आम्हाला अजून चांगलं काम करण्यासाठी ऊर्जा देतात. आपण छान प्रतिक्रिया दिली याबद्दल मनापासून आभार. तर NATH biggest family shopping mall प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.